नमस्कार, Maharashtra Yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन योजना आणण्यात आलेली आहे. याच योजनेला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चौंडी येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये प्रथमच येणाऱ्या प्रथम प्राधान्य अर्थात मागेल त्याला योजना या तत्वावरती शेतकऱ्यांना कृषीविषयक पायाभूत सुविधा निर्मिती करण्यात, पायाभूत सुविधांची उपलब्धता करून देण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात येणार आहे. प्रत्येकी वर्षी पाच हजार कोटी रुपयाचा निधी सॉरी पंचवीस हजार कोटी रुपयाचा निधी तरतुदी ही योजना राज्यभर राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. पायाभूत सुविधांची निर्मिती अतिशय आवश्यक अशी बाब आहे. कृषी यांत्रिकीकरण असेल, यांत्रिकरणाच्या असणाऱ्या सुविधा असतील, एकात्मिक फल उत्पादन अंतर्गत विविध प्रकारचे अवजार असतील किंवा त्यांच्यासाठी असणाऱ्या पायाभूत सुविधा असतील किंवा शेतकऱ्यांच्या शेतमालाची साठवणूक असेल, नशिवंत मालाची साठवणूक असेल, त्यांच्यासाठी लागणारी शेतगृह असतील किंवा कांदा चाळी असतील, शेततळी असतील आणि इतर पायाभूत सुविधा असतील. पायाभूत सुविधांची जर निर्मिती शेतकऱ्यांना झाली तर शेतकऱ्यांना एक मोठा दिलासादायक या माध्यमातून मिळू शकतो. म्हणजे की शेतीला असणारे रास्ते किंवा असणारे शेतापर्यंत जाण्याचा मार्ग असतील किंवा त्यांच्या आवश्यक असणारे कंबाईन हार्वेस्टर असतील किंवा इतर वेगवेगळ्या हार्वेस्टर असतील, पेरणी यंत्र असेल, अशी जर अवजारी जर यंत्रे किंवा अशा जर पायाभूत सुविधा शेतकऱ्यांना मिळाल्या तर नक्कीच शेतकऱ्यांच्या उन्नती होऊ शकते. याच शाश्वतीवरती केंद्र शासनाच्या माध्यमातून योजना राबवून धर्तीवरती आता राज्य शासनाच्या माध्यमातून देखील या पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी हा फंड, हा निधी वापरला जाणार आहे. यांच्यासाठी राज्यामध्ये योजना राबवल्या एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलेलं आहे की लॉटरी पद्धती बंद magel tyala yojana होणारा अशा प्रकारे यापूर्वी घोषणा करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पोर्टलवरती दुरुस्तीचं काम सुरू आहे. जुने असलेले अर्ज, लाखो अर्ज, पडलेले अर्ज यांना देखील लाभ हा द्यायचा आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये केंद्र शासनाच्या विविध योजना, राज्य शासनाच्या विविध योजना त्यांना देखील आता या योजना जर पाहिलं तर जे काही राबवण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. योजना मोठी आहे, पाच हजार कोटी रुपयाचा निधी यांच्यासाठी गरज आहे, परंतु होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची तरतूद अद्याप झालेली आहे. या योजनेच्या असणारी निधीची तरतूद येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये केली जाणार आहे. तोपर्यंत राज्य शासनामध्ये राज्यामध्ये ज्या काही इतर केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या योजना राबवल्या जातात त्यांच्यामध्ये अनेक उपलब्ध निधी असेल, त्या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे.
येत्या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीनंतर राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेसाठी स्वतंत्र निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांना मागेल त्याला योजना या अंतर्गत लाभ देण्याची सुरुवात केली जाणार आहे. यांच्या संदर्भातील एक जी आर निर्गमित केला जाईल. यांच्या संदर्भातील लवकरच मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या जातील. कोणते कोणते लाभ दिले जाणार आहे, कशा प्रकारे दिले जाणार आहे, हे देखील त्यांच्यामध्ये सविस्तर माहिती सांगितली जाईल. धन्यवाद.